लोकसभा निवडणुकीत आपण पाहिलं की महाराष्ट्रात महायुतीची मोठी पिछेहाट झाली होती. महाविकास आघाडीनं त्यावेळेस चांगला परफॉर्मन्स दाखवला होता, पण विधानसभेला महाविकास आघाडी पुरती भुईसपाट झाली. महायुतीच्या या विजयामागची कारणं काय असतील? EVM hacking शक्यच नाही, मग असं काय घडलं की ज्यामुळे गेल्या 4-5 महिन्यांमध्ये हे पूर्ण चित्र पालटलं? नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहारमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशामुळे काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीचा पार धुवा उडाला. 228 जागा असलेल्या विधानसभेत महायुतीला 236 जागांवर दणदणीत विजय मिळाल्यानं खचून गेलेल्या महाआघाडीला पराभव कशामुळे झाला याचा अंदाजच लागत नाही. त्यातूनच उबाठा सेनेच्या नेत्यांनी पराभव खिलाडू वृत्तीनं न स्वीकारता त्याचं खापर EVM मशीनवर फोडलंय. उबाठा सेनेच्या या आरोपाला महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट पाठबळ देत आहेत. जणू महाराष्ट्रातील महायुतीचा विजय हा EVMचा चमत्कार आहे असा नरेटिव्ह तयार करण्याचा ते प्रयत्न करतायत. पण आपण का हरलो त्याची खरी कारणं सांगितली तर आपलेच कार्यकर्ते नेत्यांना जोड्यानं हाणतील म्हणून बिथरलेले महाआघाडीचे नेते आता EVMच्या विरोधात जनआंदोलन उभारण्याची भाषा करून अपयश झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करतायत. खरं तर हरल्यानंतर प्रत्येक पक्षानं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आपली ध्येय धोरणं ही कितपत जनतेला आवडतात याचा विचार करायला हवा, परंतु तसं न करता EVMवर खापर फोडलं तर आपल्या पक्षातील नेत्यांच्या आणि पक्षाच्या चुका झाकण्यास मदत होईल असेच बहुधा त्यांना वाटत असावं. लोकसभा निवडणुकीच्या आधी सर्वोच्च न्यायालयात अनेक याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. या याचिकांवर एकत्रित सुनावणी घेत पुढील निवडणुका EVM मशीनवरच होतील असं खंडपीठाने स्पष्ट केलं होतं. तसंच सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी दरम्यान तज्ज्ञांचा एक अहवालही मागितला होता. त्यावेळी EVM hack होऊ शकते याचा पुरावा कोणालाही देता आला नव्हता. आता विधानसभेला उबाठा सेनेला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं असलं तरी आदित्य ठाकरेंच्या वरळी मतदारसंघात, वरुण सरदेसाईंच्या वांद्रे पूर्व मतदारसंघात व सेनाभवन ही वास्तू असलेल्या माहीम विधानसभा मतदारसंघात उबाठा सेनेला यश मिळालं. तो विजय ते नाकारणार आहेत का? किंवा या मतदारसंघातील EVM मशीनची तपासणी झाली पाहिजे अशी मागणी करताना कोणी दिसत नाही. तर याउलट लोकसभा निवडणूक आलेल्या अपयशानं खचून न जाता पराभव पचवून उभं राहायचं हे ध्यानात ठेवत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते अधिक जोमाने तयारीला लागले.
लोकसभेतल्या पराभवाची कारणं शोधून त्यावर त्यांनी काम सुरू केलं. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीचे नेते सावध झाले. लोकसभेत झालेलं नुकसान भरून काढून विधानसभा निवडणुकीत भरघोस यश मिळवायचंच यासाठी रणनीती तयार झाली. भाजपाचे हायकमांड, कोअर ग्रुप, अगदी इव्हेंट कंपन्यांचीही मदत घेतली गेली. 1 जुलै ते 10 ऑक्टोबर 2024 या काळात 7,000पेक्षा जास्त शासन निर्णय घेतले गेले. वयोश्री योजना, ज्येष्ठांना तीर्थयात्रा, युवा कार्य प्रशिक्षण विद्यावेतन, बेरोजगार तरुणांना भत्ता, बहिणींना 3 गॅस सिलेंडर, शेतकरी सन्मान योजना, लाडकी बहीण लाडका भाऊ अशा काही लाख कोटी रुपये खर्चाच्या योजना महायुतीनं जाहीर केल्या. यात सर्वात प्रभावी अंमलबजावणी लाडक्या बहिणींची केली. लाडकी बहीण योजना ही महिलांचा मोठा आधार ठरली. बहिणींचा सरकारवर विश्वास वाढला. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात निवडणुकीपूर्वी 4 महिन्यांचे पैसे जमा झाले. लाडकी बहीण योजनेत कुठेही जात पात धर्म भेदभाव नव्हता, आरक्षणही नाही. खेडोपाडी लाडकी बहीण योजना खूपच लोकप्रिय झाली. महिलांच्या खात्यात थेट पैसे आल्यामुळे अख्ख्या कुटुंबाची मतं महायुतीच्या बाजूला आली. महाविकास आघाडीतील नेत्यांनी या योजनेला सुरुवातीला विरोध केला. राज्याच्या तिजोरीवर त्याचा प्रचंड ताण पडेल, राज्य चालवणं अवघड होईल, मतदारांना भुरळ घालण्याचा हा प्रकार अयोग्य आहे असं ते सांगू लागले. पण लाडकी बहीण योजनेला मिळणारा प्रतिसाद पाहिल्यावर त्यांनीही आमची सत्ता आल्यास आम्ही महिलांना प्रति महिना 3000 देऊ असं जाहीरनाम्यात जाहीर करून तशा जाहिराती करायला सुरुवात केली, पण त्यात ते फसले. लाडकी बहीण योजनेच्या लोकप्रियतेपुढे आरक्षण, महागाई, बेरोजगारी, महाराष्ट्रातील उद्योगांची पळवापळवी, 2 प्रादेशिक पक्षात झालेली तोडफोड हे सर्व मुद्दे बाजूला पडले. 50 खोके एकदम ओके या घोषणेचाही विसर पडला. 80 आमदारांनी केलेली बंडखोरी लोक विसरले. त्याचा सर्व फायदा महायुतीला मिळाला. लोकसभा निवडणुकांमधील संविधान बदलण्याचा जो मुद्दा होता तो देखील मागे पडला होता, पण धार्मिक ध्रुवीकरणाचा प्रभाव मतदारांवर वाढला होता. त्यामुळं लोकसभेला मुसलमानांची एक गटामतं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मुस्लिम बहुल भागात मिळाली होती. त्याचा फटका महायुतीला लोकसभेला बसला होता. लोकसभेला संविधान बचाव मोहीम आणि मराठा समाजाला भडकवण्यात महाआघाडी यशस्वी ठरली होती. लोकसभेला RSS या संघाची आम्हाला गरज नाही अशी भूमिका भाजपाने घेतली होती. त्याचा फटका भाजपाला लोकसभा निवडणुकीत बसला. लोकसभा निवडणुकीनंतर संघाच्या वरिष्ठांनी भाजपा नेत्यांचे कान टोचले आणि विधानसभा निवडणुकीत मात्र संघ पूर्ण ताकदीनं महाराष्ट्र वाचवण्यासाठी मैदानात उतरला व संघाच्या विविध माध्यमातून जनजागृती करण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे इस्लामी शक्तींच्या विकारी प्रचाराचा डाव संघाच्या आक्रमक प्रचारानं हाणून पाडण्यात आला.
झोपलेल्या आणि झोपेचं सोंग घेतलेल्यांना जागं करण्यासाठी संघाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने तळागाळात हे काम सुरू केलं. भाजपाचे काही आमदार, लोकप्रतिनिधी या मोहिमेत सहभागी झाले. त्याचवेळी विकारी फतवे काढणाऱ्या एक इस्लामी धर्मगुरू मौलाना सज्जाद नोमानी याच्या व्हिडिओ क्लिप पाहिल्यानंतर हजारो संघ स्वयंसेवकांनी तळागाळातल्या झोपलेल्या हिंदूंना जागे करण्याचं काम मोठ्या जोशाने केलं. मुसलमानांच्या धर्मगुरूंनी उघड उघड वोट जिहाद पुकारल्यानंतर त्याला उत्तर द्यायला आपण पुढे येणं गरजेचं असल्याची भावना हिंदूंच्या मनात कुठेतरी सुप्तावस्थेत होती. वेगवेगळ्या माध्यमातून कीर्तनकार, संत महात्मे, प्रवचनकार यांनी देखील यावेळच्या धर्मकार्यात मोलाची भूमिका बजावली. त्यातच उबाठा गटाच्या सुषमा अंधारे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर वारकरी संप्रदायाने घेतलेल्या शपथेचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. त्याचा फटका देखील महाआघाडीलाच बसला. एकीकडे हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार सुरू असताना दुसरीकडे महायुतीला जबरदस्त यश मिळण्यामागे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे सर्वात मोठं कारण आहे, हे मान्य करावंच लागेल. लाडकी बहीण योजना या निवडणुकीत गेम चेंजर ठरली. तसंच हिंदुत्व हा मुख्य मुद्दा आणि इतर गोष्टी जे मायक्रो मॅनेजमेंट केलं त्यामुळे महायुतीला दणदणीत विजय मिळवता आला. जेव्हा इतक्या मोठ्या प्रमाणावर मतं मिळतात त्यावेळेस आपल्याला हे मान्य करावंच लागतं की कोणताही एक समाज घटक महायुतीच्या मागे उभा आहे असं नाही, तर विविध समाज घटक आणि समाजाच्या वेगवेगळ्या स्तरांमधील लोक हे सगळे मतदार महायुतीच्या बाजूने वळल्यामुळे आणि विशेषतः या निवडणुकीत महायुतीने जे प्रयत्न केले त्या प्रयत्नांमुळे त्यांच्या मागे या प्रकारचा पाठिंबा तयार झाला. यामध्ये वेगवेगळ्या योजना येतात. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक है तो सेफ है आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या बटेंगे तो कटेंगे या घोषणांनी सर्व हिंदुत्ववादी मतांचं ध्रुवीकरण करण्यात भाजपा यशस्वी झाली. वारकरी आणि कीर्तनकार गावोगावी हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करत होते. हा जनतेमधील अंडरकरंट ओळखायला विरोधकांना वेळच मिळाला नाही. या सर्वांच्या श्रेयामुळेच विधानसभेवर पुन्हा भगवा फडकला. लोकसभा निवडणुकीत भाजपाला 240 जागा मिळाल्या. 272चा बहुमताचा आकडा देखील गाठता आला नव्हता. जर केंद्र सरकारच्या हातात सर्व यंत्रणा असती तर 400 पारचा नारा दिल्याप्रमाणे भाजपा लोकसभा निवडणुकीत घडवू शकले असते, पण तसे झाले का? तर नाही. त्यामुळे आता महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या महायुतीच्या यशाकडे संशयानं पाहण्यात काय अर्थ आहे? महाविकास आघाडीतील नेत्यांनी आपला पराभव का झाला याची कारणं शोधावी. निव्वळ सत्तेसाठी केलेलं राजकारण अधिक काळ टिकू शकत नाही, हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना अजूनही कळलेलं नाही. आपल्याच काळ्या कृत्यानं काँग्रेस आतून पूर्णपणे खिळखिळी झाले. त्यात खुर्चीच्या मोहापायी उद्धव ठाकरे भरकटत त्यांच्यासोबत गेले आणि स्वतःचे वाटोळ करून बसले. त्यांनी जनमताचा आदर करून आपले दोष सुधारावेत आणि EVMवर खापर फोडणे आता तरी थांबवावे, तूर्त एवढेच सांगावेसे वाटते.